या तीर्थक्षेत्राला हजारो वर्षाचा इतिहास असून ऐतिहासिक आणि पौराणिक महात्म्य असलेलं आणि त्रिवेणी संगमावर, पूर्वाभिमुख त्रिवेणी संगमावर वसलेलं हे निंबादेवी संस्थान निंबोळा हे तीर्थक्षेत्र आहे. या तीर्थक्षेत्राला 3 नद्या, 3 शिवार आणि त्रिवेणी संगम आणि देवीच्या पण स्वयंभू 3 मूर्त्या असा हा अलौकिक संगम या तीर्थक्षेत्रावर पाहायला मिळतो. अखंड महाराष्ट्रभरातील 64 शिखर योगिनीधारी मंदिर म्हणून या तीर्थक्षेत्राची ख्याती आहे आणि बुलढाणा जिल्ह्याचं हे ग्रामदैवत म्हणून सर्वांना परिचित आहे. नवनाथांची ही तपोभूमी असल्याने परमपूज्य भैयूजी महाराज यांच्या वतीने सन 2000 ते 2005 पर्यंत दरवर्षी असे 5 मोठमोठे यज्ञ, शतचंडी, नवचंडी असे मोठमोठे यज्ञ इथं संपन्न झालेले आहेत आणि ही त्यांची तपोभूमी असल्याने त्यांनी या तीर्थक्षेत्राला खूप भरीव मदत केलेली आहे. इथं दरवर्षी नवरात्र आणि गुढीपाडवा हे 2 सण महत्त्वाचे आहेत. महाराष्ट्रातील दूरदूरून भाविक भक्त वर्षभर इथं येत असतात आणि इथं बोललेले नवस देवीचरणी पूर्ण झाल्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी इथं नवस खेळत असतात. नवसाला पावणारी देवी म्हणून या देवीचा महिमा आहे. इथं ज्या अपत्यांना मुलं बाळं होत नाही ते अपत्य इथं सोमवती अमावस्या, पौर्णिमा अशा पर्वावर त्रिवेणी संगमावर स्नान करून देवीचरणी लीन होतात आणि त्यांना आपले मनोकामना पूर्ण झाल्याचे अनेक अनुभव आहेत. वडनेर भोलजीपासून दक्षिणेस 3 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे आणि राष्ट्रीय महामार्गाचा इथं पर्याय आहे. बुलढाणा जिल्ह्यातून येताना मोताळ्यावरून सुद्धा या ठिकाणावर येता येते. अशी ही एक तपोभूमी इथं एकदा येऊन भाविक भक्तांनी आपल्या जीवनाचं सार्थक केलंच पाहिजे असं माझं आव्हान आहे.